आज आपण fanasachya biyachi bhaji करणार आहे आणि एवढी जबरदस्त लागते ना, एकदम झणझणीत सिंपल पद्धतीने करणार आहे आणि सिंपल पद्धतीने करत असलो तरी टेस्ट एक नंबर येते. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. fanasachya biya घ्यायच्या आहे. fanasachya biya एक पाव घेतलेल्या आहे. त्याला काय करायचं, 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि हाताने चोळून चोळून धुवा, म्हणजे त्याचं जे पाणी आहे ना ते भरपूर असं घाण निघते. तर अशा प्रकारे चोळून 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्या. आता स्वच्छ धुवून झालेल्या आहे एका पाण्याने, दुसरं पाणी घेतलं त्याने सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायच्या. नंतर बिया छान स्वच्छ झाल्या की त्याला कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं म्हणजे पुरेसं असं पाणी डुबेल एवढं आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि याला हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या तुम्ही घेऊ शकता. हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या घेतल्या की छान असं शिजून जाते बिया, पटकन शिजतात. आता कुकर थंड झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता बघून घेऊ आपण आपल्या बिया, fanasachya biya ज्या शिजल्या की नाही. तर बघू शकता मस्त अशा शिजलेल्या आहे. तर याला काय करायचं, आता एका चाळणीवर गाळून घ्यायचं. म्हणजे ह्या बिया कशा आहे थंड्या होतात आणि मग नंतर आपण थंड्या झाल्या की आपण त्याला सोलून घेऊ. थंड होतपर्यंत आपण याची वाट बघूया. बिया मस्त थंड झालेल्या आहे, हाताला टच करू शकत आहे आपण आणि त्याचे छिलके वगैरे काढू शकत आहे, म्हणजे बिया थंड झालेल्या आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. बघू शकता नखाने पटकन निघल्या जातात. जर वरचे जे म्हणजे शिजल्या गेल्या ना तर वरचे सोल जे आहे ना छान पटकन निघतं. आणि हे जे काळं वगैरे दिसत आहे ना ते सुद्धा तुम्हाला काढायचं असेल, जे वरचं सोल काढल्यानंतर, तर ते सुद्धा तुम्ही इथे काढू शकता. अशा प्रकारे सगळ्या बिया स्वच्छ करून घ्यायच्या. एक दुसरी पद्धत सांगते. तर काय करायचं, अशा प्रकारे बिया घ्यायच्या आणि मध्ये सुरीने अशा कापून घ्यायच्या आणि पटकन असे त्याचे छिलके निघतात आणि पटकन सोलल्या जातात. आता बिया इकडे स्वच्छ होते तोपर्यंत मी इथे मसाला भाजून घेते. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आणि खोबऱ्याचे काप घ्यायचे. तेल बिलकुल थोडंसं, बिलकुल म्हणजे बिलकुल थोडंसं. आणि नंतर त्याला खोबऱ्याचे काप छान भाजून झाले की त्यामध्ये 1 चम्मच शेंगदाणे आणि नंतर मग इथे टाकणार आहे आपण धने, साबूत धने आहेत एखादी चम्मच, 1 ते 1.5 चम्मच घेतलेले आहे. आता तुम्हाला भरपूर लोकांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही इथे मसाल्याची क्वांटिटी वाढवू शकता. 1 चम्मच तीळ घेतलेले आहे मी. नंतर इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता हे मसाले एकदम भाजायचे नाही, सगळे ड्राय असतात, त्याच्यामुळे जास्त भाजायचे नाही, नाहीतर एकदम जे आहे ना मसाला कडवट मारतो. तर काय करायचं, थोडंसं जिरं टाकलं आणि जिरंसुद्धा किंचित असं भाजून घ्यायचं. आता सगळे मसाले भाजून झाले, त्या मिक्सरच्या पॉटला टाकायचे. मसाला म्हणजे जे भाजलेलं आहे ते सगळं थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरच्या पॉटला टाकायचं, नाहीतर मिक्सरचं पॉट खराब होऊ शकतं. आता यामध्ये थोडंसं 1-2 चम्मच पाणी टाकून याची पेस्ट करून घ्यायची. आता एक कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकलं भाजीसाठी. नंतर मग तेल गरम झालं की त्यामध्ये एक तमालपत्र, नंतर मग बारीक चिरलेला कांदा, एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, त्याला छान परतून घ्यायचं. आणि कांदा छान परतून झाला की थोडी अशी कोथिंबीर टाकायची आणि हे ऑप्शनल आहे, पण मला आवडते, हे छान फ्लेवर येतो भाजीला, तर या स्टेजला मी टाकत असते. नंतर यामध्ये 1 चम्मच हळद, 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पावडर, इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर नाही टाकली तरी चालेल, नसेल तर 1 ते 1.5 चम्मच लाल मिर्च पावडर, धनिया पावडर 1 ते 1.5 चम्मच आणि इथे स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे. याला छान परतून घ्यायचं. हे ड्राय मसाले टाकल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि लो फ्लेम मसाले छान भाजून झाले की त्यामध्ये आपण जी पेस्ट केली होती, जे पण ड्राय मसाले भाजलेले होते ते पेस्ट टाकायची. तर मी इथे थोडी टाकणार आहे आणि थोडीशी दुसऱ्या भाजीसाठी ठेवणार आहे. ही 4 ते 5 जणांसाठी पुरेशी भाजी होते एवढ्या मसाल्यामध्ये, एवढ्या इन्ग्रेडियंट्समध्ये, तर तुम्ही हे प्रमाण इथे वापरू शकता. नंतर मसाला भाजलेलाच आहे, त्या पण आपण जास्त भाजलेला नाही, किंचित असा 15 ते 20 सेकंद इथे तो पण भाजून घ्यायचा. आणि नंतर मग इथे थोडीशी पुन्हा टाकावं वाटली तर मी पुन्हा टाकली, म्हणजे पुरणार नाही असं वाटलं मला. आणि ही सुद्धा थोडा वेळ पुन्हा भाजून घेऊ. आता छान मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये जे आपण fanasachya biya बॉईल करून कापून घेतलेल्या होत्या, छिलून घेतलेल्या होत्या, त्या टाकायच्या आणि छान असा मसाल्यामध्ये त्याला शिजू द्यायच्या. बियाच पण शिजलेल्या आहे, मसाला पण शिजलेला आहे, त्यामुळे जास्त काही त्याला फिरवण्याची गरज नाही. आता ते छान शिजू देऊ आपण 1 ते 2 मिनटं. तोपर्यंत यावर ताट ठेवलं कढईवर, त्यावर पाणी ठेवलं, म्हणजे पाणीही गरम होते, खाली भाजी लागत पण नाही आणि वाफेनी छान अशी भाजी शिजल्या जाते. तर 1 मिनिटानंतर बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यावर काय करायचं, पुन्हा एखाद्या मिनिटासाठी मसाल्यामध्ये याला कोट होऊ देऊ आणि तेच पाणी ठेवलेलं झाकण पुन्हा तसंच ठेवून देऊ.
1 ते 2 मिनटं छान अशी भाजून झाल्यानंतर यामध्ये जे गरम पाणी झालेलं आहे ताटावरती ते पाणी सोडून द्यायचं. आणि कधीही आपल्याला रस्सा भाजी करायची असली तर गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे भाजीची टेस्ट जी आहे ना अजून जबरदस्त होते, एक नंबर होते. तर बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही दिसत आहे, आहा. आणि बियाही शिजलेल्या आहे आणि मसालासुद्धा. तर याला फक्त 1 ते 2 मिनटं शिजू द्यायचं या रस्स्याला आणि भाजी एकदम रेडी. बघू शकता आता यावर टाकायचा संभार, मस्त असा हिरवागार, आणि भाजी एकदम रेडी आहे खाण्यासाठी. आणि जर तुम्हाला थोडी पातळी पाहिजे असेल ना तर यामध्ये तुम्ही पाणी सोडू शकता, पण आधी जेव्हा तिखट थोडं जास्त टाकावं लागेल. आता भाजी रेडी आहे, छान याला मस्त अशी सर्व करून घ्यायची आणि याला गरमागरम पोळीसोबत भातासोबत तुम्ही खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला ना तुम्हाला तर प्लीज एक लाईक करा आणि भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे रेसिपी कशी वाटली. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा तुम्ही इथे प्रेस करू शकता, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.